उद्धव ठाकरेंची आज वरळीमध्ये खुली पत्रकार परिषद. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात जनतेच्या दरबारात मागणार न्याय. राहुल नार्वेकरांसंदर्भात मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाविरोधातील ठाकरेंच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. तर ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यानं शिंदेंच्या सेनेची हायकोर्टात धाव. मुख्यमंत्री शिंदे दावोस दौऱ्यासाठी रवाना. इकॉनॉमिक फोरमला राहणार उपस्थित. सरकारी पैशांवर शिंदेसह 50 जणांची सहल. आदित्य ठाकरे यांचा घणाघात. महाराष्ट्रातल्या केंद्रीय मंत्र्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत आज दिल्लीत बैठक. लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीसंदर्भात चर्चा होणार. अयोध्येमध्ये धार्मिक विधींना सुरुवात. आज प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन. तर 18 तारखेला श्रीरामाच्या मूर्तीची गाभाऱ्यात स्थापना. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा. मुंबईतील मुंबादेवी परिसरात भाजपकडून स्वच्छता मोहीम. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते मुंबादेवी परिसरात स्वच्छता. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज मणिपूरमधून नागालँडमध्ये प्रवेश करणार. यात्रेदरम्यान अनेक मंदिरांना सुद्धा राहुल गांधी भेट देणार. फ्लाईट डिलेमुळे इंडिगो एअरलाइन्सवर भडकले प्रवासी. दिल्ली गोवा विमानातील संतप्त प्रवाशांनी रनवेवरच केलं जेवण. विमानसेवा 12 तास उशिरानं असल्यानं संताप. उत्तर भारतात थंडीची लाट. महाराष्ट्रात सुद्धा पारा घसरला. नाशिकच्या निफाडमध्ये आज राज्यातील सगळ्यात कमी तापमानाची नोंद. निफाडचं तापमान 6.5 अंशांवर.